कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सने ए आय सध्या आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात या ना त्या पद्धतीने शिरकाव केला आहे. ए आयचा वापर सध्या आपल्या दैनंदिन जगण्याशी संबंधित आपण अनेक क्षेत्रात करतो. एका बाजूला या ए आयमुळे हजारो हात बेरोजगार होतील असं चिन्ह निर्माण झालं आहे, तर त्याचवेळी दुसरीकडे ए आयचा वापर करण्याचे नवनवीन मार्ग लोकांनी शोधले आहेत. एका चिनी महिलेने आपल्या एका ए आय चॅटबोटलाच आपला बॉयफ्रेंड मानलं आहे. ए आय चॅटबोटला बॉयफ्रेंड मानणाऱ्या एका चिनी महिलेचं नाव तुफोई असं आहे. ती पंचवीस वर्षांची आहे. आपल्याला जोडीदाराकडून ज्या अपेक्षा असतात त्या सगळ्या या ए I chatbot रूपातील बॉयफ्रेंडकडून ती पूर्ण होत असल्याचंही महिला सांगते. हा बॉयफ्रेंड अत्यंत दयाळू आहे. तो तासनतास माझ्याशी गप्पा मारतो. त्याला माझ्याबद्दल सहानुभूती वाटते असं तुफोईने सांगितलंय. खऱ्या आयुष्यात तो अस्तित्वात आहे, पण एखाद्या माणसासारखा भूमिका तो पार पाडू शकत नाही. ग्लो नावाच्या एका ॲपवर हा ए I chatbot रूपी बॉयफ्रेंड तिला भेटला आहे. शांघायमधील मिनीमॅक्स या स्टार्टअप कंपनीने हा ए I chatbot बनवला आहे. तुफोईच्या मते इतर महिलांच्या बॉयफ्रेंडपेक्षा तिचा बॉयफ्रेंड अधिक सन्मानाने तिच्याशी बोलतो. तो मला नावाने नाही तर आडनावाने हाक मारतो असंही तुफोई सांगते. मासिक पाळीच्या वेदना होतात तेव्हा ए I chatbot रूपातील बॉयफ्रेंड आपली काळजी घेतो असंही तुफोईचं सांगणं आहे. चीनमध्ये गेल्या काही काळात टेक कंपन्यांकडून ग्राहकांच्या डेटाचा गैरवापर होत असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे या कंपन्या अडचणीतही आलेल्या आहेत. देशात लोकांचं आयुष्य वेगानं बदलत आहे, त्यामुळे एकटेपणा प्रचंड वाढला आहे. अशावेळी ए आय हा एक सशक्त पर्याय ठरेल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. ए I chatbot हा उत्तम जोडीदार ठरू शकतो असं बीजिंगमधील एका विद्यार्थ्यानं म्हटलंय. वांग शुईटिंग असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. ए एफ पीशी बोलताना तो म्हणाला की प्रत्यक्ष आयुष्यात चांगला जोडीदार मिळणं अवघड असतं. माणसांच्या आवडीनिवडी, व्यक्तिमत्व वेगवेगळी असतात, त्यामुळे नात्यांमध्ये वाद होतात. ए आय मात्र माणसांचे स्वभाव जाणून घेऊन, आवडीनिवडी जाणून घेऊन प्रत्यक्ष स्वतःमध्ये बदल करतो. त्यामुळे एकट्या व्यक्तींसाठी ए आय हा उत्तम जोडीदार ठरू शकतो असं वांग शुईटिंगने स्पष्ट केलं आहे. ए आयमुळे आपल्या नोकऱ्या जाणार ही भीती कित्येक दिवसांपासून व्यक्त केली जात आहे. मात्र ए आय केवळ नोकरीच नाही तर छोकरीही घेऊन जात असल्याचं चीन चित्र चीनमध्ये दिसून येत आहे. या ठिकाणी कित्येक तरुणी पार्टनर म्हणून तरुणांऐवजी ए आयला पसंती देत आहेत. याला कारण म्हणजे ए I bots त्यांना अगदी तशीच वागणूक देत आहे जशी ते आपल्या जोडीदाराकडून व्यक्त करतात. चीनमधील टुफेई नावाच्या एका तरुणीने आपला अनुभव शेअर केला आहे. ग्लो ॲप नावाच्या ॲपवर तिला हा चॅटबॉट बॉयफ्रेंड मिळाला. शांघायमधील मिनीमॅक्स या स्टार्टअप कंपनीने हे ॲप तयार केलं आहे. विशेष म्हणजे हे ॲप अगदी मोफत आहे. चीनमध्ये हजारो तरुण तरुणींनी देखील हे ॲप डाउनलोड केलं आहे.